नऊ मे दोन हजार पंचवीस शुक्रवारचा दिवस. एका बाजूने भारत पाकिस्तान सीमेवर तणावाचं वातावरण होतं, तर दुसऱ्या बाजूने दिल्लीत सर्वोच्च न्यायालय आपल्या इतिहासातील चर्चेत खटल्यांपैकी एकाचा निकाल देणार होतं. मुख्य न्यायाधीश बी आर गवई आणि न्यायाधीश ऑगस्टीन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठासमोर सुनावणीला सुरुवात होते. दहा वर्षापासून प्रलंबित या खटल्यात न्यायाधीश निकाल देतात. हा निकाल ऐकून याचिकाकर्त्याच्या पायाखालची जमीन सरकते. याचिकाकर्ता हा उपजिल्हाधिकारी असतो आणि न्यायालय त्याला थेट तहसीलदार होण्याची शिक्षा सुनावते. पण असं का? हे संपूर्ण प्रकरण काय? अधिकाऱ्याचं नाव काय? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात maharashtra bhumi. आंध्र प्रदेशातल्या गुंटूर जिल्ह्यातल्या अद्वित टकेल्ला पाळू भागात एक झोपडपट्टी होती. आपल्या मुंबईची धारावी कशी आहे, अगदी तशीच. नियोजन बाह्य आणि अवाढव्य वाढलेली. इथली लोकसंख्या सुद्धा आवाक्याच्या बाहेर निघत चाललेली. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सदुसष्ट हजार पाचशे एकोणतीस घरांमध्ये दोन लाख सहासष्ट हजार पाचशे लोक इथं राहायचे. म्हणजे गुंटूर जिल्ह्याची एकोणचाळीस पॉईंट सत्याहत्तर टक्के लोकसंख्या तर याच भागात होती. दोन हजार बारा साली तत्कालीन आंध्र सरकारने अद्वित टकेल्ला पाळू झोपडपट्टी खाली करण्याचे आणि त्या ठिकाणी असणारं सगळं अवैध बांधकाम पाडण्याचे आदेश दिले होते. पण दोन हजार तेरा साली तिथल्या चार नागरिकांनी सरकारच्या या निर्णयाविरोधात आंध्र प्रदेश उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. तसंच सरकारवर एक कायदेशीर दबाव येण्यासाठी महसूल विभागात अर्ज करत झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांना सरकारी योजनेतून घरकुल देण्याचीही मागणी केली. आता घरकुल देण्याचा निर्णय सरकारच्या हातात असल्यामुळं तिथल्या नागरिकांना घरकुल मिळणं तर अशक्यच होतं. पण उच्च न्यायालयाने मात्र त्यांचं गाऱ्हाणं ऐकलं. अकरा डिसेंबर दोन हजार तेरा रोजी न्यायमूर्ती नुनीराम मोहनराव यांनी तत्कालीन राज्य सरकारच्या झोपडपट्टी तोडक कामावर स्टे आणला. तसंच जोपर्यंत हा खटला न्यायप्रविष्ट राहील किंवा याबद्दलचा कोणताही अंतिम निकाल येणार नाही तोपर्यंत झोपडपट्टीवर कारवाई करू नये असा आदेश उच्च न्यायालयाने दिला. आता स्टोरीत एंट्री होते ती मेन कॅरेक्टर तहसीलदार टाटा मोहनराव यांची. आंध्र प्रदेश राज्यात कडक शिस्त आणि स्वच्छ प्रतिमेसाठी टाटा मोहनराव यांना ओळखलं जातं. पण त्यावेळी मोहनराव यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवली. आठ जानेवारी दोन हजार चौदा रोजी सकाळी आठ वाजेच्या दरम्यान ते ऐंशी पोलिसांच्या ताफ्यासह अद्वित टकेल्ला पाळू झोपडपट्टीत दाखल झाले आणि तिथल्या पंचवीस घरांवर तोडक कारवाई करून त्यांना जमीन उद्ध्वस्त केलं. तोडक कामावर स्टे आणलेला असताना मोहनराव यांनी केलेली कारवाई ही त्यांना वादाच्या भोवऱ्यात घेऊन गेली. तहसीलदार टाटा मोहनराव यांनी उच्च न्यायालयाचा आदेश न मानून तोडक कारवाई केल्यामुळं स्थानिक नागरिकांनी त्यांच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. जवळपास अकरा महिने चाललेल्या या प्रकरणात मार्च दोन हजार पंधराला अंतिम निकाल देण्यात आला.
न्यायमूर्ती नुनीराम मोहनराव यांनी तहसीलदार मोहनरावांना दोषी ठरवलं. मोहनराव यांनी न्यायालयाचा आदेश न मानून न्यायालयाचा पूर्णपणे अवमान केलाय, त्यामुळे त्यांना दोन महिन्याचा कारावास आणि दोन हजार रुपये दंड भरण्याची शिक्षा सुनावण्यात येते, असं न्यायमूर्ती म्हणाले. उच्च न्यायालयाने दिलेला हा निकाल टाटा मोहनराव यांच्यासाठी एक मोठा धक्का होता. पण त्यांनी तात्काळ या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्यांची याचिका मान्य करत उच्च न्यायालयाच्या निकालावर स्टे आणत तहसीलदार मोहनराव यांच्या शिक्षेला स्थगिती दिली. पुढे हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयाअंतर्गत जवळपास दहा वर्ष सुरू राहिलं. या दरम्यान टाटा मोहनराव यांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे त्यांची पदोन्नती देखील झाली. दोन हजार तेवीस मध्ये राज्य सरकारने त्यांना तहसीलदारावरून उपजिल्हाधिकारी केलं, पण त्यांचा खटला हा सुरूच होता. याच दरम्यान फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाकडून त्यांना फटकारण्यात आलं आणि उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अशा प्रकारे अवमान केल्याप्रकरणी जाब विचारला होता. जाणकारांचं म्हणणं आहे की त्यावेळीच मोहनराव यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालय निकाल देणार होतं, हे स्पष्ट देखील झालं होतं. नऊ मे दोन हजार पंधरा रोजी मुख्य न्यायाधीश बी आर गवई आणि एस जी मसीह यांच्या खंडपीठाने महत्वाचे विधान करत निकाल दिला. खंडपीठाने स्पष्ट केलं की कोणताही अधिकारी न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन करू शकत नाही, असं केल्यास तो लोकशाहीच्या मूलभूत तत्वांचा आघात होतो, असं खंडपीठाने म्हटलं. आणि दोन हजार पंधरा साली आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाला कायम ठेवलं, फक्त शिक्षेत बदल केला. दहा वर्षांपूर्वी उच्च न्यायालयाने टाटा मोहनराव यांना दोन महिन्याचा कारावास आणि दोन हजार रुपये दंड ठोठावला होता. पण सर्वोच्च न्यायालयाने त्यांची उपजिल्हाधिकाऱ्यावरून पुन्हा तहसीलदारपदी पदोन्नती म्हणजेच डिमोशन केलं. तसंच त्यांना एक लाखांचा दंड देखील सुनावला. त्यातून अद्विट्ट केल्लापाळू झोपडपट्टीतल्या नागरिकांना घर बांधून देण्यात येणार आहे. शिवाय जर तेव्हाच मोहनराव यांनी आपली चूक कबूल केली असती तर त्यांच्या फक्त दोन ते तीन वेतनवाढी थांबवण्यात आल्या असत्या, असंही सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय. आता या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय योग्य आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.